नमस्कार, तर आज आपण ना एक वाटी बेसन पिठामध्ये अर्धी वाटी दूध टाकून ना बाहेर एकदम महागडा मिळणारा पदार्थ आपण आज घरीच बनवणार आहोत. आणि त्यासाठी कुठल्याही महागाची वस्तू किंवा जास्त साहित्य न वापरता कमीत कमी साहित्यात अगदी घरीच उपलब्ध असलेल्या साहित्यात हे आपण बनवणार आहोत. चला तर वेळ वाया न घालवता लगेच बनवायला सुरुवात करूया. तर हे बनवण्यासाठी ना सगळ्यात अगोदर एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा एका मोठ्या वाटीमध्ये ना मी इथं एक वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही सुरुवातीलाच कुठली एखादी वाटी किंवा कप सेट करा, त्यानेच माप घ्या. तर हे बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यातल्या सगळ्या गाठी असेल ते चालल्या जातील. आता त्याच्यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं दूध टाकून घ्यायचं आहे. तर हे दूध आहे ना अगोदर मी गरम करून मग थंड करून घेतलेले. आता हे दूध ह्या बेसन पिठामध्ये टाकल्यानंतर ना व्यवस्थित एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. दूध गरम करून मग थंड करूनच टाकायचं आहे, याच्यामध्ये कच्चं दूध नाही वापरायचं आहे. आता व्यवस्थित त्याला एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं चमच्याने याला मिक्स करायचं, याच्यामध्ये अजिबात गाठी राहिल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीने एकदम एकजीव असं करून घ्यायचं आहे. दुधाचं प्रमाण 1-2 चमचा कमी जास्त झालं तरीसुद्धा चालू शकते. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित हे मी एकत्रित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता टाईम असेल तर 5-10 मिनिटाला मुरत ठेवलं तरीसुद्धा चालेल किंवा नाही मुरत ठेवलं तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. आता ना मी इकडं गॅसवरती लगेच एक जाडबुड असलेली कढई गरम करायला ठेवली. कढई शक्यतो जाडबुड असलेलीच वापरा. आणि त्याच्यामध्ये मोठाले 3 ते 4 चमचे एवढं तूप टाकून घेतलेलं आहे. कमी वाटलं तर आपण नंतर वरून 1-2 चमचे तूप टाकणार आहोत, पण सुरुवातीला एवढं तूप टाकून घेतले. आता ना याच्यामध्ये लगेचच आपण आपलं हे जे काही बेसन दुधामध्ये भिजत ठेवलं होतं हे बेसनसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे नॉनस्टिक कढई असेल ना तर तुम्ही नॉनस्टिक कढईमध्ये सुद्धा याला बनवू शकता, कारण अशा कढईमध्ये थोडंसं याला चिकटायचा शक्यता असते. आता काय करायचं आहे, लगेच याला व्यवस्थित असं याला हलवून असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं ह्या तुपामध्ये बेसन भाजून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला थोडंसं खाली चिकटतं, पण काही टेन्शन घ्यायची गरज नाही अजिबात. जसं जसं हे बेसन भाजेल ना तसं तसं हे कढईसुद्धा सोडतं आणि एकदम असं हलकं होतं आणि मोकळं सुटसुटीत होतं. तर आपल्याला गॅस आहे ना मीडियम ते कमी ठेवायचा, फास्ट गॅस अजिबात करायचा नाही. मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला ना व्यवस्थित हे बेसन भाजून घ्यायचे. तर सुरुवातीला असा गोळा दिसत असेल किंवा एकदम जड जातं हलवायला, पण जसं जसं आपण ना याला भाजून हलकंसं असं मिश्रण आपलं तयार होतं. तर बघू शकता इथं हळूहळू ना बेसन असं मोकळं व्हायला लागलेलं आहे आणि चांगलं असं भाजायला लागलेलं आहे. आता आणखी आपल्याला कमीच गॅसवरती याला भाजत राहायचं आहे. आता हे बेसन भाजवायला थोडीशी मेहनत जाते, पण खायला एवढं चविष्ट बनवून तयार होतं ना की तुम्ही बाहेरच्या मिठाया सगळ्या विसरून जाता आणि एवढं छान लागतं. थोडीशी मेहनत केली ना कुठलाही पदार्थ छानच बनतो. तर आता काय करायचं, व्यवस्थित याला भाजायचं जोपर्यंत हे मिश्रण पूर्ण असं मोकळं होत नाही आणि चांगलं असं भाजत नाही तोपर्यंत. तर बघू शकता असं छान भाजलेलं आहे, बेसन बघू शकता कसं मोकळं व्हायला लागलेलं आहे. तर आणखी ना व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं पूर्ण जोपर्यंत बेसन मोकळं होत नाही आणि थोडासा हलकासा याचा ना कलरही बदलून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना याच्यातलं पूर्ण कच्चेपणा चालला जातो आणि ही बर्फी किंवा ही मिठाई खायला एकदम चविष्ट अशी बनवून तयार होते. तर बघू शकता व्यवस्थित मी याला हलवून घेतलेले आहे.
अशा पद्धतीने जर मिठाई बनवण्याला तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते ना, कोणाला समजणार नाही घरच्यांना की तुम्ही घरी बनवलं, एवढी चवीला एकदम छान लागते. तर बघू शकता छान असं आपलं बेसन भाजलेले आणि पूर्ण असं मोकळं झालेले तुम्ही बघू शकता. आता आणखी 1 ते 2 मिनिटाचा कलर हलकासा मी बदलून घेणार आहे. आता बेसन व्यवस्थित भाजलेला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनटं याला असंच हलवत राहायचं आहे आणि हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. नाहीतर काय होईल की कढई गरम असते आणि त्यामुळे खालच्या बाजूने बेसन जळू शकते. त्यामुळे काय करायचं, 2 ते 3 मिनटं असंच याला गॅस बंद करून हलवून घ्यायचं. तर बघू शकता 2 ते 3 मिनिट झालेले, मी असं त्याला सतत हलवून घेतले. आता ही कढई आपण जरा वेळ साईडला ठेवूया. आता गॅसवरती एखादा दुसरा पॅन किंवा कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये ना ज्या वाटीने 1 वाटी बेसन घेतले त्याच वाटीने 1 वाटी साखर टाकून घ्यायची. तर मी इथे 1 वाटीला 2 ते 3 चमचे कमी अशी साखर टाकून घेतली. तुम्ही गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर अर्धी वाटी एवढी साखर टाकून घ्यायची, अर्धी वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये. सुरुवातीला ना फास्ट गॅसवरती साखर आपल्याला पूर्ण वितळून घ्यायची का विरघळून घ्यायची. आणि साखर विरघळल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला कमी गॅसवरती ना 5 ते 10 मिनटं असंच हा पाक शिजवून घ्यायचा आहे. आणि जोपर्यंत त्याची एक तार येत नाही ना तोपर्यंत असं त्याला सतत हलवत हा पाक छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता सगळी साखर विरघळलेली आहे आणि हा पाक 10 मिनटं मी असा शिजवून घेतलेला आहे. हा पाक आहे ना थोडासा असा घट्ट झाल्यासारखा सुद्धा दिसतोय आणि अशी तार तुटल्यासारखी सुद्धा दिसते. तर आपण ना पाक चेक करूया. तर पाक चेक करण्यासाठी काय करायचं, थोडासा पाक असा बोटावरती घेऊन बघायचा आहे. तर 2 बोटाच्या मध्ये ना याची अशी तार बनली पाहिजे, बघू शकताय 2 बोटाच्या मध्ये जी तार बनती म्हणजेच हा पाक आपला परफेक्ट असा बनवून तयार झालेला आहे. जास्तही घट्ट पाक करायचा नाही किंवा जास्तही पातळ ठेवायचा नाही आहे. जास्त पातळ पाक ठेवला तर आपली बर्फी व्यवस्थित जमणार नाही किंवा जास्त घट्ट केला तर बर्फी कडक होईल. त्यामुळं असाच आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आता लगेच आपण जे बेसन हे भाजून घेतलं ना त्याच्यामध्ये हा पाक आपला टाकून घ्यायचा आहे आणि गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे आणि फास्टमध्ये याला व्यवस्थित एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच काय करायचं, मी इथं 2 ते 3 वेलचीना थोडीशी साखर टाकून खलबत्त्यामध्ये असा वेलचीचा पावडर तयार करून घेतला होता ते टाकून घेतले. वेलचीमुळे छान अशी टेस्टसुद्धा येते. आता जोपर्यंत हे मिश्रण कढई सोडत नाही ना तोपर्यंत असं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिटात ते मिश्रण असं कढई सोडायला लागतं. तर बघू शकता इथं हे मिश्रण असं एका ठिकाणी ना गोळा होऊ राहिलेलं आहे आणि कढईही सोडायला लागलेलं आहे. आता लगेच काय करायचं आहे, एखादा तेल किंवा तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये किंवा प्लेटीमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला असं सेट करून घ्यायचं आहे. आता ना मी त्या प्लेटीला अगोदरच तूप लावून घेतलेले आहे. आता ह्या तूप लावलेल्या ताटामध्ये ना हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. लगेच एखाद्या चमच्याला किंवा कुठल्या एखाद्या वाटीला खालच्या बाजूने असं तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूप लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने चमच्याने याला सेट करून घ्यायचं आहे.
तर तुम्हाला जेवढे जाड बनवायचे किंवा जेवढे पातळ त्या आकारामध्ये तुम्ही प्लेट घेऊन अशा पद्धतीने याला सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता व्यवस्थित मी इथं सेट करून घेतलेले. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स याच्यावरून लावू शकता किंवा अशीच प्लेन ठेवली तरीसुद्धा चालेल. तर मी इथं थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम अशा पद्धतीने बारीक कट करून घेतले, हे याच्यावरती टाकून घेतले आणि अशा पद्धतीने वाटेने याला व्यवस्थित असं दाबून घेतलेलं आहे. आता 5 मिनिटं असं सेट होण्यासाठी ठेवून घेतलं होतं. आता 5 मिनिटानंतर याला अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं. तर तुम्हाला कट करण्यावरून समजत असेल की किती छान आपली बर्फी सेट झालेली आहे आणि किती मस्त अशी सहज कट होऊ राहिली, तुम्ही बघू शकताय. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसले पीस याला कट करून घेऊ शकता. मी इथं चौकोनी आकारामध्ये नाही इथं कट करून घेऊ राहिलेले. एकदम मस्त अशी आपली मिठाई सेट झालेली आहे आणि एकदम छान अशी बर्फी बनवूनसुद्धा तयार झालेली आहे. तर मी अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये याला कट करून घेतलेले आहे. आता थंड झाल्यानंतर ना पूर्ण थंड झाल्यानंतर मी त्याला काढून घेऊ राहिलेली आहे. एकदम मस्त तोंडात टाकताच विरघळणारी आपली अशी बर्फी बनवून तयार झालेली आहे. कोणाला विश्वाससुद्धा बसणार नाही की तुम्ही हे घरी बनवले, कारण चवीलासुद्धा एकदम जशी बाहेर भेटते ना बर्फी सेम तशीच लागते आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही बनवून तयार झालेली तुम्ही बघू शकताय. तुम्हाला दिसण्यावरून सुद्धा समजत असेल किती मस्त दाणेदार अशी मिठाई बनवून तयार झालेली. आणि मेन म्हणजे ना कमी खर्चात, कमी साहित्यात आणि कमी टायमामध्ये आपण ही बनवून तयार केलेली आहे. तुम्ही ही कधीही बनवून खाऊ शकता, कुठल्याही सणाला किंवा अशीसुद्धा बनवून जेव्हा मन होईल ना तेव्हा बनवून खाऊ शकता. एकदम छान अशी आपली मिठाई बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्कीच एक लाईक करा. आता तुम्हाला तोडण्यावरून सुद्धा समजत असेल एकदम सहज तुटते आणि किती मऊसूद ही बनवून तयार झालेली आहे. खरंच तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते, एवढी भारी बनवून ना तुम्ही माझ्या सांगण्यावरून एकदा नक्कीच बनवून बघा. आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. आणि रेसिपी कुठल्या क्षणी आवडली असेल प्लीज एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा. आणि एकदा नक्कीच अशा पद्धतीने ही मिठाई ट्राय करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.